हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Savita's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण साबुदाणा बटाट्याची चकली बनवतोय. रेसिपी खूप सोपी आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कुठेही स्किप नका करू. तर चला मग आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्यासाठी आदल्या दिवशी रात्री मी पाव किलो साबुदाणे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि ते भिजत घातले. पहिल्यांदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर बघा साबुदाणे बुडतील इतकेच पाणी घालायचं आणि भिजत ठेवायचे. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी थोडंसं पाणी गरम केलं आणि आता साबुदाणे बघूया आपण भिजलेत का नाही ते. तर संध्याकाळी भिजवलेले आणि सकाळी तुम्ही बघू शकताय साबुदाणे भिजलेत. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालणार आहोत. साबुदाणे बुडेल इतपतच पाणी घालायचं आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते भिजले जातील. तर आता आपण हे साबुदाणे अशा पद्धतीने गरम पाणी घातल्यानंतर दोन तास भिजवून घ्यायचे आहेत. तर मिक्स करून घेते आणि झाकण ठेवूया आणि भिजायला ठेवूया. अशा पद्धतीने साबुदाणा चकली तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान होते. तर आता झाकण ठेवूया आणि साबुदाणे भिजत ठेवूया. तर दोन तासानंतर आता तुम्ही बघू शकताय दोन तीन साबुदाणे कुस्करून बघूया. बघू शकताय पूर्णपणे स्मॅश होत आहेत, इतपत ते भिजलेत. आता चमच्याच्या सहाय्याने थोडे स्मॅश करूया. आता याच्यामध्ये घालण्यासाठी मी हिरवी मिरची वाटून घेते, तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकताय. तर सात ते आठ मिरच्या मी इथे मिक्सरला बारीक करून घेते. आणि मी पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे उकडवून घेतलेत. आता हे उकडवून घेतलेले बटाटे आपण किसणीच्या सहाय्याने किसून घेऊया. बटाटे स्मॅश करून घेतले तरी चालतात, पण किसून घेतल्यामुळे एक चांगली गोष्ट होते ती म्हणजे व्यवस्थित बाइंडिंग येतं चकलीला. त्यामुळे मी ते सगळे बटाटे किसून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणासुद्धा घालून घेऊया. जर तुम्ही अर्धा किलो साबुदाण्याची चकली बनवणार असाल तर एक किलो बटाटे वापरा. तर मी ते फक्त पाव किलोची बनवते. पाव किलो साबुदाण्यासाठी मी अर्धा किलो बटाटे उकडवून घेतले. तर पुन्हा एकदा आपण साबुदाणे स्मॅश करूया व्यवस्थित. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि जी आता आपण मिरची वाटून घेतली ती सुद्धा घालून घेऊया. लाल तिखट वापरलं तरी चालेल, उपवासाला जर तुम्ही लाल तिखट खात असाल तर लाल तिखट घातलं तरी चालेल. आता आपण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
हाताने मिक्स केलं तरी चालेल, पण मी चमच्यानेच मिक्स करते, म्हणजे जरा स्मॅश पण करता येईल मळता मळता. तर अशा पद्धतीने पाच ते सहा मिनिट लागतील यासाठी. तर पाच ते सहा मिनिट मी व्यवस्थित स्मॅश करून मळून घेतले. तर आता तुम्ही बघू शकताय मस्त बाइंडिंगसुद्धा आलेला आहे चकली करण्यासाठी. तर आता हे पीठ बघू शकताय मस्त घट्ट पण दिसतंय. तुम्हाला वाटेल हे पीठ पातळ वगैरे झाले की काय, तर अजिबात नाही. साबुदाणा बटाट्याच्या चकलीचं हे परफेक्ट पीठ झालेलं आहे. तर चला आता आपण चकली घालायला सुरुवात करूया. तर इथे मी टेरेसवरच घालणार आहे, उन्हामध्येच डायरेक्ट. त्यासाठी मी प्लॅस्टिकचा पेपर इथे अंथरून घेतला आहे. आता साच्यामध्ये चकलीची चकती घालून घेऊ आणि याच्यामध्ये जे आपण मिश्रण बनवले ते चमच्याच्या सहाय्याने घालूया. आणि आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. चकल्या थोड्याफार वाकड्या तिकडे येऊ शकतात, कारण त्याच्यामध्ये साबुदाणे घातलेत आपण. साबुदाणे पूर्णपणे स्मॅश झालेले नसतात, मध्ये मध्ये साबुदाणा हा अडकतोच. त्यामुळे अशा पद्धतीने सगळ्या चकल्या आता आपण मी बनवून घेते. ही साबुदाणा बटाट्याची चकली बनवण्यासाठी ना पीठ शिजवायची गरज आहे. ही साबुदाणा बटाट्याची चकली कोणीसुद्धा झटपट करू शकतो, इतकी सोपी रेसिपी आहे ही. तर इथे सगळ्या चकल्या इथे घालून झालेल्या आहेत मस्तच. तर आता ह्या मी उन्हामध्येच वाळवणार आहे, साधारण दोन दिवस लागतील. जर फॅनखाली सुकवणार असाल तर फॅनखाली एखादा दिवस सुकवून घ्या आणि एक दिवस जर ऊन भेटत असेल तर उन्हामध्ये सुकवून घ्या. तर दोन दिवस मी उन्हामध्येच कडकडीत ह्या सुकवून घेतले, बघू शकताय. आता आकाराने खूप छोट्या दिसत आहेत, पण तळल्यानंतर त्या फुलल्या जातील. तर आता आपण चला तळून बघूया. तर पाव किलोच्या साधारण एवढ्या झालेल्या आहेत इथे साबुदाणा बटाट्याच्या चकल्या. तर चला तळूया आता. त्यासाठी आता कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवले. तेल कडकडीत गरम करून घेतले आणि आता बघा एक साबुदाणाची चकली टाकल्यावर ती किती प्रमाणात फुलते. वाळवण रेसिपीमधली अजून एक साबुदाणा बटाट्याची रेसिपी आज पूर्ण झाली. तर ही रेसिपी तुम्ही पूर्णपणे पाहिला असाल, आवडली असेल तर ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून बघितलात त्याबद्दल धन्यवाद. अजून तुम्हाला आपल्या चॅनलवर पापडमध्ये कोणती रेसिपी बघायची आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा. बाय.